महाराष्ट्र राज्यात अकरावी एफ वाय जे सी प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठी सुरू झाली आहे. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असून महाराष्ट्र वा जे सी ॲडमिशन्स डॉट I एनची लिंक या अधिकृत वेबसाईटवर केली जाते. महत्त्वाच्या तारखा अंदाजे. सराव नोंदणी, प्रॅक्टिस रजिस्ट्रेशन, मे एकोणीस ते वीस मे दोन हजार पंचवीस. या सत्रातील माहिती मे वीस रोजी संध्याकाळी सहा वाजता हटवली जाईल. ऑनलाईन नोंदणी सुरू होण्याची तारीख, ॲक्च्युअल रजिस्ट्रेशन स्टार्ट्स, एकवीस मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता. ऑनलाईन नोंदणीची अंतिम तारीख, ऑनलाईन रजिस्ट्रेशन एंड्स, अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी सकाळचे सहा वाजता. तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट रिलीज, तीस मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता. दुरुस्ती आणि तक्रारींचा कालावधी, करेक्शन अँड ग्रीव्हन्स टाइम, मे तीस ते एक जून दोन हजार पंचवीस संध्याकाळी पहाटेचे चार वाजेपर्यंत. अंतिम गुणवत्ता यादी जाहीर, फायनल मेरिट लिस्ट रिलीज, तीन जून दोन हजार पंचवीस संध्याकाळी पहाटेचे चार वाजता. महाविद्यालय वाटप, कॉलेज अलॉटमेंट, पाच जून दोन हजार पच्चीस. वाटप केलेल्या महाविद्यालयांची यादी प्रसिद्ध, कॉलेज लिस्ट पब्लिकेशन, सहा जून दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता. कागदपत्रे अपलोड करण्याचा कालावधी, डॉक्युमेंट अपलोड पिरियड, सहा जून ते बारा जून दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते संध्याकाळी सकाळचे सहा. दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागा, वेकंट सीट्स फॉर राऊंड दोन, चौदा जून दोन हजार पंचवीस रात्री सकाळचे दहा वाजता. अर्ज कसा करावा? एक, महाफी जेसी ॲडमिशन्स डॉट I एनची लिंक या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. दोन, नोंदणीसाठी लिंकवर क्लिक करा. एकवीस मे दोन हजार पंचवीस पासून सक्रिय होईल. तीन, आपले नाव, संपर्क क्रमांक, email I D, S S C seat number आणि पासवर्ड यासारखी प्राथमिक माहिती भरा. चार, आपल्या आवडीचे प्रवाह, कला, विज्ञान किंवा वाणिज्य निवडा. पाच, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि माहितीची पडताळणी करा. सहा, पोर्टलवर कॉलेज वाटप आणि गुणवत्ता यादीचे अपडेट्स तपासा. सात, अर्ज काळजीपूर्वक तपासून लॉक करा आणि शुल्क भरा. आवश्यक कागदपत्रे: इयत्ता दहावीची मूळ गुणपत्रिका, ओरिजिनल क्लास दहा मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असेल सी, नवीन पासपोर्ट आकाराचा photo, recent passport sized photograph, Aadhaar card Aadhaar card, जन्म प्रमाणपत्र, बर्थ सर्टिफिकेट, जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट आरक्षित प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी, नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र, नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट लागू असल्यास, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटक ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र लागू असल्यास, अपंगत्व प्रमाणपत्र, डिसॅबिलिटी सर्टिफिकेट लागू असल्यास, स्थानिक रहिवासी प्रमाणपत्र, डॉमिसाईल सर्टिफिकेट महाराष्ट्रातील रहिवाशांसाठी. महत्त्वाचे बदल. यावर्षी एफ वाय जे सी प्रवेश प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात केंद्रीकृत ऑनलाईन प्रणाली सी ए पीद्वारे घेतली जाईल. यापूर्वी ती केवळ पाच विभागांपुरती मर्यादित होती. यावर्षी सी ए पी अंतर्गत चार फेऱ्यांमध्ये प्रवेश दिले जातील. त्यानंतरही जागा रिक्त राहिल्यास त्या खुल्या प्रवर्गात ओपन कॅटेगरी वर्ग केल्या जातील. विद्यार्थ्यांनी सर्व सूचना आणि वेळापत्रक महाफाय जे सी ॲडमिशन्स डॉट I एनची लिंक या अधिकृत वेबसाईटवर नियमितपणे तपासण्याचा सल्ला दिला जातो.